पनवेलमधील हुतात्मा स्मारक येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात स्वातंत्र्य सैनिकांचे उत्तराधिकारी श्रीमती ताराबाई बबन धरणे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले की आपला देश समृद्ध आणि शक्तिशाली बनण्याकडे वाटचाल करताना स्वातंत्र्य सैनिकांच्या परिवाराने केलेल्या त्यागाचे विस्मरण होऊ नये यासाठी या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांच्या उत्तराधिकारी हस्ते ध्वजारोहण केले जात आहे. स्वातंत्र्य सैनिकांनी केलेला त्याग आम्हाला कायमच प्रेरणा देत राहील असे त्यांनी सांगितले. ध्वजारोहणावेळी पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशमन आणि सुरक्षा विभागामार्फत तसेच पोलीस दलामार्फत ध्वजास मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, चारुशिला घरत, जयंत पगडे, आयुक्त मंगेश चितळे, उपविभागीय अधिकारी पवन चांडक, तहसीलदार विजय पाटील, अतिरिक्त आयुक्त गणेश शेटे, माजी नगरसेवक अनिल भगत, मनोहर म्हात्रे, तेजस कानपिळे, माजी नगरसेविका हेमलता म्हात्रे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी उपनगराध्यक्ष मदन कोळी, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, पनवेल मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, युवा नेते प्रतीक बहिरा, परिवहन व्यवस्थापक कैलास गावडे, उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, प्रसेनजित कार्लेकर, रविकिरण घोडके, मंगला माळवे, स्वरूप खारगे, सहाय्यक सुबोध ठाणेकर, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी, मुख्य लेखाधिकारी मंगेश गावडे, मुख्य लेखा परीक्षक निलेश नलावडे, शहर अभियंता संजय कटेकर, मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर राजू पाटोदकर यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिकांचे उत्तराधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
आज या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपण नवा भारत घडताना पाहतोय. तो नवा भारत घडत असताना या देशाच्या समृद्ध परंपरांविषयी अभिमान बाळगत एक समृद्ध आणि शक्तिशाली देश घडवायच्या दिशेनं आपण वाटचाल करतोय. आणि त्यामुळे आपल्या सर्वांचा त्याग, आपल्या परिवाराचा त्याग हा सुद्धा कुठेही याचं विस्मरण आम्हाला होता कामा नये, म्हणून या कार्यक्रमाचं एक वेगळं महत्व आहे. आणि म्हणूनच आजच्या दिवशी आपणा सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद देतो. आपल्या परिवारानं केलेला त्याग हा त्याग आम्हा सर्वांना पुढच्या काळामध्ये या देशासाठी आपापल्या क्षेत्रामध्ये काम करण्याची प्रेरणा देत राहील. आणि विक्रांतजींनी सांगितल्याप्रमाणे त्यासाठी देशाच्या सीमारेषेवर आम्हाला जायची आवश्यकता नाही. आम्ही जे काम करतोय, दैनंदिन काम करतो, त्या कामामध्ये राष्ट्रप्रथम ही संकल्पना सातत्याने ठेवली. देशाच्या हिताशी तडजोड न करता मी माझं कर्तव्य, माझं माझी नोकरी, माझा व्यवसाय केला तर हा देश अधिक मजबूतीनं पुढे जात राहणार आहे.
दोन हजार सत्तेचाळीस ला याची देही याची डोळा या भारताला सुपर पॉवर भारत झालेला तो बघेल, तेव्हा त्याला आठवेल की आज आमचा भारत दोन हजार सत्तेचाळीस ला सुपर पॉवर झाला, भारत माता विश्वगुरु झाली. पण याची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी माझ्या हातून झेंडा फडकून दोन हजार पंचवीस लाच केली होती. मला वाटतं ही भावना आणि विजन खूप महत्वाची आहे. हे देशाची पिढी घडवण्याचं काम या माध्यमातून पंतप्रधान महोदय करतायत, त्यामुळे आपण सगळे त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे ही आशा व्यक्त करतो. आज देशाची गरिमा जगात जी उंचावते, आज जागतिक महासत्तांमध्ये आपली तुलना त्या ठिकाणी व्हायला लागलेली आहे. आपण बघतो की जेव्हा भारत मंडपममध्ये जी ट्वेंटीच्या माध्यमातून जगाच्या भूतलावरती पंच्याहत्तर टक्के भागावरती ज्यांची सत्ता आहे असे सगळे सुपर पॉवर देश इथं आले होते. मग त्यात चायना असेल, ब्रिटन असेल, अमेरिका असेल, जर्मनी असेल, फ्रान्स, ऑस्ट्रेलिया असेल, त्या देशातल्या राष्ट्रपती किंवा पंतप्रधानांची बॉडी लँग्वेज आपण बघितली. आपल्या देशाचे पंतप्रधान पुढे चालत होते आणि मागे सगळे जागतिक महासत्तांचे त्या ठिकाणी पंतप्रधान होते. तो एक संदेश आहे, ते फक्त फोटो किंवा पिक्चर नव्हता, तर तो एक संदेश होता की दोन हजार सत्तेचाळीस ला हे चित्र आपले पंतप्रधान घडवून दाखवतील, हा संदेश त्यावेळेला मिळालेला आहे. आणि आपण सगळेजण या प्रवाहात चालू ही आपल्याकडनं आशा व्यक्त करतो.